AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
जुन्नर, आंबेगाव, शिरूर तालुक्यात बिबट्याने धुमाकूळ घातला आहे. दररोज बिबट्याचे कुठे ना कुठे दर्शन होत असून त्याचे पाळीव जनावरांवर, मनुष्यावर हल्ले होत आहेत. अशातच आज सकाळी सावरगाव जवळील काचळवाडी, तालुका जुन्नर या ठिकाणी वन विभागाने लावलेल्या पिंजऱ्यामध्ये तीन वर्षाची मादी जेरबंद झाली आहे. पकडलेले बिबटे वनविभाग पुन्हा सोडून देत असल्याची चर्चा नागरिकांमध्ये असल्याने हा बिबट्या जागेवरच मारून टाकण्याची मागणी स्थानिक ग्रामस्थांनी वनविभागाकडे केली आहे. एव्हीपी न्यूजसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, सावरगाव.
पिंजरा हलका दिसतोय, तुटला तरी लफडा होणार आहे. बारक आहे बारक. मेरा भाई मेरी जान है. मेरा भाई मेरी जान है.
अजून इथं वड्यामध्ये दोन वाघ आहेत, ते सकाळी नानांनी बघितलेले आहेत. आणि जर आता मी सकाळपासून मी ती दोन अडीच वाजल्यापासून फोन करीते तर कधी येतात, नऊ दहा वाजता येतात वन अधिकारी. आणि इथं फारिस्टावाली आहेत ते सुद्धा नाही इथं आलेली. त्या दिवशी आमच्या दरवाजावरून तो वाघ गेलेला आहे. जर काही जर झालं तर मग एका एकाला फार सोडणारच नाही आम्ही फार. आणि आता ह्यो पिंजरा ठेव, दुसरा पिंजरा आणल्याशिवाय ह्यो पिंजरा मी नेऊन देणार नाहीये. जरी कोणी म्हणले, पोलीस पाटील म्हणले ना पिंजरा न्यायचा तरी नाही. आणि आमच्या इथं वाडीमध्ये लाईटी सुद्धा नाहीयेत. ग्रामपंचायत कशाला आहे? आमच्या घर हे भाडं बिडं घ्यायचं, पट्ट्या घ्यायच्या, सगळं घ्यायचं, पण आम्हाला संरक्षण त्यांचं कोणचंच नाहीये. आम्ही तसा पिंजरा नेऊनच नाही देणार. कोणी किती आलं ना तरी मी पिंजरा मी तरी नाही नेऊन देणार पिंजरा. आज साडे दहा वाजता माझ्या दारामध्ये वाघ येऊन बसलेला होता. जर कधी दरवाजा उघडला असता आणि काही जर झालं असतं तर पंचवीस पंचवीस लाख रुपये पे- या माणसा मेल्यावरती त्याच्यात मग त्या पिंज या वाघांना खायला घाला ना पंचवीस लाखाचं तुम्ही. ते नाही जमत का वन अधिकाऱ्यांना आणि सरकारला नाही जमत का? का माणसांपेक्षा ते वाघ लय अप्रूप झालेत काय त्यांना? नाही तर इथंच त्यांना मी गोळी घालीन. मग नेऊ द्या मला नेला तर कुठं कोर्टामध्ये.
पुणे जिल्हा पुणे जिल्ह्याच्या बाहेर अनेक ठिकाणी बातमी आपण बघतोय. बिबट्यांची संख्या एवढी झाली की हे वन खाते आणि शासन याला जबाबदार आहे. एवढी संख्या वाढली का ते आज माणसावर हल्ले करतात, मुलं पकडतात, जनावर पशुधन आहे शेतकऱ्यांचा त्यांचा पण नायनाट करतात. आता माणसावर चाल करायला लागलेले आहेत. आपण दो तीन दिवसापूर्वी आंदोलन झालेले आहे. पिंपरखेड या भागात तीन लोकांना त्यांनी म्हणजे खलास केलेली आहे. म्हातारी असेल, मुलं असतील, दिवसा डावळ्या सुद्धा आता फिरा फिरायला लागलेली आहे, गावागावात शिरतात. तर हा मुळात विषय असा आहे की हे जरी आता पिंजऱ्यात वाघ पकडलाय, पण सोडतात कुठं याला महत्व आहे. ते सोडतात कुठं हे कुणाला सांगतच नाहीये आणि त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी सरकार उपाययोजना करीत नाहीये. इकडं सावरगावला पकडलं तर पिंपळवंडीला नेऊन सोडतात. मग ते वाघ शेवटी आहे ना, संख्या तीच राहती, उलट त्याच्यात वाढ होत राहिलेली आहे. आणि ही खऱ्या अर्थाने शासन जबाबदार आहे, वन खाते अधिकारी, प्रशासन जबाबदार आहे. याचं का सांगायचं मुद्दा असा आहे की कमी त्यांची संख्या कमी होण्याऐवजी हे वाढवतात. हे कशासाठी वाढवतात? भरपा भरपाई देतात, गेलेलं परत येते का?
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.